ऐक ना, ते पळवायला पण असं कर ना, दमानं चल ना थोडं, दमानं चाललं तर पळायची गरज नाही, मग सारखं लागल ना. पलीकोण पलीकोण आहे. मोकारच त्याला अंदाज नाही ना, ती बाजू पलीकडून घ्यायला पाहिजे.
असं बोलल्यावर लागत आहे. वाऱ्यासारखं पळत.
कसं लागल मग?
तुम्ही गेले होते माझ्या बघा ना.
हां, इथलं झाल्यावर मग तिकडलं बी घ्या वाटलं तर, बरं का? ऐक ना, पलीकडलं तास घ्यायचं.
राहता तर
हा, दादा काय म्हणते तर? अरे दमाना रे, दादाला फोन कर ना बाळा एक.
दमानी रे भया.
दादू काय कर
दादाला तिथली भीती वाटायला लागली हिरीपसली. हिरीपासून महाग रिवर्स दाबायला हे. तिथं दादालाच म्हणायला काय होत नाही हो दादा.
लय बेकार झाले.
दादा
उभा कर सावला. हा बरं झालं, चांगलं काम. ते लय पळवू नको, थोडं शांत चल. आणि ते उचलीतोस ना त्याच्यात मग एक असं हातभर जाते निघून पुढं.
काय आता मग त्याला
आणि मग आता काय हात <laughs> कदर येते ना
कदर म्हणजे माणूस कटाळून
त्याच्या आईला, मग काय याला करायचं. आता इकडे बघ, ह्याचा राऊंड झाला का पुढचा, त्याच्या पुढं त्याचा गॅप घ्यायचा, तिकून पुढं इकडे यायचं. हे करीत करीत करून पुन्हा मग वाटलं तर ना इकडल्या शेतातलं कर कुठं ते दगडे असलेल्या पावसाचं बरं पडून पाऊस येईल उद्या आला तर. आणि मग वाटलं तर आम्ही बी येतो तिकडं, तुम्हाला डबा बिबा घेऊन येतो. आणू का डबा?
त्याचं राहणार.
नाही डिझेल नको आता, डिझेल आहे तेवढंच वापरा.
काय
आज ट्रॅक्टर इथंच लावा, मी बी येतो झोपाय.
आहेत
हो
कुठं आहेत म्हणला? हो, केव्हा यायचंय? बर बर, चाललो मग संध्याकाळी.
तिथं काय करणार आहेत म्हणा,
शेवट.
नारळ राहिला.
कवा घ्यायचं?
हा,
भेंडी काढायची.
संध्याकाळी चाललो मग. संध्याकाळी चाललोय.
दादू संध्याकाळी चाललाय व. मी कुठे जाऊ? उद्या जाणार आहे. अरे काय मग त्याला. हा.
गॅप चांगला घे मोठा, म्हणजे मग काय होईल, गॅप भरून काढायला लय लय होत नाही.
केव्हा येतो तू?
नाही तर अर्ध्या कमी कमी घ्यायचं, पण राऊंड मारायचा. ट्रॅक्टर इतकंच घे, पण असं तिकडं फिरून इकडे घ्यायचं, तिकडून फिरवायचं तिकडे घ्यायचं, असं आहे का नाही?
पुन्हा गाडी तुम्हाला
दमान आणि उचलू नको उगाच, मग दमान चालव जरा थोडं शांत.
गावात आहे राहणार.
कोणत्या ह्याच्यात घेतो गिअरमध्ये? टॉपमध्ये
मामाला निघायचं थोड्या वेळात.
जमतंय का?
त्याला चांगलं पहिल्या लय जमाना काय सांगा.
मग दुसऱ्याला घ्यायचं, मग दुसऱ्याला नसतंय,
आम्ही मेन
घुसत आहे का लय कमी?
मामाला कीर्तन कुठे रेहानापूर.
आता पांगवायचं काय झालं म्हणले ते?
तुम्ही किती वाजता येता म्हणा?
तुम्हाला किती वेळा सुट्टी मिळाली?
घे, चालू कर.
किती वेळ लागेल दिंडीला म्हणायचं? खताचं काय म्हणलं?
हं? तिकडे शेतात खत पांगवायला पांगवायला जाता मग. काय हे चाललंय, चालू द्या, करू द्या यायला. उद्या जाता येईल तिकडं. आम्ही येताना घेऊन जातो, जाताना डिझेल घेऊन येतो येताना.